धुळे शहरातील देवपूर भागात असणाऱ्या अवैध कॅफेसह लॉजवर आमदार, पोलीस प्रशासन आणि मनपा प्रशासनाच्या वतीनं संयुक्त धाड टाकत कारवाई करण्यात आली आहे. या संयुक्त कारवाईमध्ये अनेक तरुण तरुणी मिळून आल्याची माहिती समोर आली आहे. या संयुक्त कारवाईचं धुळ्यातील नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. धुळे शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांनी काही दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस अधीक्षकांना शहरातील अवैध कॅफे आणि लॉजवर गैरकृत्य होत असल्याची माहिती दिली. यावर पोलीस अधीक्षकांनी तात्काळ आपल्या पथकाच्या माध्यमातून सर्वे करत माहिती घेतली आणि आज आमदार आणि पोलीस प्रशासन तसेच मनपा प्रशासनानं संयुक्तरित्या कारवाई करत अवैध कॅफे आणि लॉज धारकांना चांगलाच दणका देत अनेक तरुण तरुणींना ताब्यात घेतलंय. याबाबत अवैध कॅफे आणि लॉज मालकांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे.
गेल्या 4-5 दिवसापासून नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी येत होत्या. त्या अनुषंगाने आदरणीय SP साहेब यांच्याशी माझं बोलणं झालं, तर SP साहेबांनी पहिले 3 दिवस धुळे शहरातील असे जेवढेही जे कायदेशीर कॅफे असतील, अशा लॉजेस असतील, त्या ठिकाणी स्वतःची एक वेगळी टीम त्या ठिकाणी कार्यरत केली, सर्व सर्वे केला आणि त्याच्यानंतर ज्या ज्या ठिकाणी पहिले प्रत्यक्ष बघून त्यांच्या पहिले शूटिंगा घेऊन आणि आज सर्व ठिकाणी धडक कारवाई केली. तुम्ही सर्व ठिकाणी सोबत आहात, अक्षरशः कॉन्डम आणि अशा प्रकारे या ठिकाणी सगळ्या गोष्टी सापडल्यात. एक तर चांगल्या घरातल्या मुली यांना खराब करणं आणि आपली संस्कृती खराब करणं हे जे प्रकार थोड्याशा पैशांसाठी हे निर्लज्ज लोक करतात, अशा लोकांची कुठलीच गय करू नये अशी मी SP साहेबांना विनंती करतोय आणि यांच्यावर कडक कारवाई होणारच आणि जेवढंही अनधिकृत आहे हे महापालिकेच्या माध्यमातून आजपासून तोडायला सुरुवात होईल. आणि माझी बाकीच्या ज्या राहिले असतील, ज्यांचं आम्हाला अजून माहिती पडलं नसेल, त्यांनाही हात जोडून विनंती करतो का थोड्या पैशांसाठी आपली हिंदुत्वाची संस्कृती खराब करू नका आणि आपल्या मुली बाळांना, माझी पालकांनाही विनंती आहे का आपली मुलगी कॉलेजला जाते का कुठं जाते, आपला मुलगा काय करतो याच्याकडे लक्ष घालावं, त्यांचे मोबाईल चेक करावे विनंती.
साहेबांनी सांगितलं त्याचप्रमाणे आज आपण संपूर्ण शहरामध्ये आपण एक मोठी मोहीम आखली आहे महानगरपालिकेच्या मार्फत, की जेणेकरून ज्या ठिकाणी अशा अशा मुली आढळत आहेत त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं, त्याच्या आईवडिलांना देखील बोलवत आहोत आणि त्यांचे जे इथले मालक आहेत, हे जे सगळे असे काळे धंदे करतात, त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करून त्याच्यावर कारवाई करतो. तुम्हाला देखील सगळ्यांना असं आव्हान आहे की या प्रकारे असं कुठेही तुम्हाला काही कॅफे आढळला तरी तात्काळ मला डायरेक्ट संपर्क केला तरी त्याच्यावर लगेच कारवाई करण्यात.
दरम्यान अश्लील चाळ्यांना प्रोत्साहन देणाऱ्या सर्वच कॅफे आणि लॉज उद्ध्वस्त करण्यात येतील अशी माहिती यावेळी पथकाच्या वतीनं देण्यात आली. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, धुळे.